राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांचे कुटुंब देखील मैदानात उतरले आहे. आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी अर्जुन खोतकर यांच्या पत्नी सीमा खोतकरांशी संवाद साधलाय. पाहुयात सविस्तर माहिती.
नमस्कार, मी रवी शिकारे स्वागत करतो आपलं Jalna Nayak Digital मध्ये. प्रचाराला जोरदार सुरुवात झालेली आहे, धामधूम सुरू झालेली आहे. यासोबतच आपल्यासोबत आज अ, महायुतीचे उमेदवार अर्जुनराव खोतकर यांच्या पत्नी सीमाताई खोतकर आपल्यासोबत आहेत. आपण या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, काय सांगाल ताई, नेमकं सध्या तुम्ही प्रचाराला फिरत आहात आणि नागरिकांचा, महिलांचा प्रतिसाद कसा आहे?
शंभर टक्के महिलांचा प्रतिसाद आम्हाला भेटतो आहे.
हम्म.
उमेदवार अर्जुन खोतकरांना प्रतिसाद भेटत आहे.
मतदारांना नेमकं कोणता विश्वास आपण देत आहात सध्या?
अनेक अशा अ, समस्या आहे. मी अनेक प्रभागातून फिरते आहे. माझं येत्या दोन तीन दिवसात माझं बरेच फिरणं पण होत आहे. तर अ, माझी जास्त करून महिला भगिनी अनेक अशा मूलभूत समस्यांना ती अ, तोंड देत आहे. तर त्या समस्यांचं आम्ही निराकरण निराकरण करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्या समस्याला आम्ही त्यांच्या अ, ज्या ज्या त्यांच्या समस्या आहे त्याचा आम्ही अ, प्रलंबित राहिलेले कामे आम्ही पूर्णत्वाकडे नेऊ.
आणि तुमच्यासोबतच महिलांसोबतच अ, आता प्रचार सुरू आहे, तर तरुणींचा कसा उत्साह आहे त्याच्यामध्ये?
अ, तरुणींचा अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण या कारणाने अतिशय भरभरून अशा अ, माझ्या तरुण अ, भगिनी अ, पुढं होऊन समोर येऊन त्याच मला सांगता आहेत की आम्हाला अ, त्यांच्या प्रतिक्रिया त्या मला देत आहेत.
अ, काय सांगाल ताई, नेमकं प्र- प्रचार कसा सुरू आहे आणि काय नेमकं विश्वास देता?
प्रचार एकदम नियोजनबद्ध आणि वेळेच्या जी वेळ दिलेली त्या वेळात होतोय आणि लोकांचा इतका प्रतिसाद आहे. लोक फक्त वीस तारखेची वाट पाहतात आहे. कधी वीस तारीख येईल आणि कधी आम्ही धनुष्यबाण इथून अर्जुनराव खोतकर यांना निवडून देऊ. आणि मूलभूत समस्या खूप आहेत, पण त्यांना अर्जुन भाऊंवर विश्वास आहे. आणि सगळ्यात मोठी समस्या म्हणजे महिलांची संरक्षणाची आहे, त्यामुळे भाऊंनी त्यांना विश्वास दिलेला आहे, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि अजून दुसरी, तुम्ही आत्ताच विचारलं तरुणींचा प्रतिसाद कसा आहे, त्यांना मोफत शिक्षण असल्यामुळे सगळ्यांनी येऊन सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला काही न देता तुम्ही आम्हाला मोफत शिक्षण दिलं, ह्याबद्दल ह्या सरकारचे आणि अर्जुन भाऊचे खूप खूप धन्यवाद.
बरं, विजय कोणाचा असणार आहे ताई?
शंभर टक्के अर्जुनराव खोतकर, धनुष्यबाण, धनुष्यबाणांचाच विजय
अर्जुनराव खोतकर यांचा.
त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे.
होणार.
मी रवी शिकारे, Jalna Nayak Digital साठी जालना.